तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जे आहे अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनीच काय करायचं आहे, या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत विद्यार्थ्यांनो नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो एक रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असतं, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा आपल्या चॅनलवर जेव्हा कधी पुढची सुपर क्लास अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे सर्वप्रथम तुमच्या स्मार्टफोनवर मिळून जाईल. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक करण्याची रिक्वेस्ट आहे आपल्या सर्वांना. तसेच विद्यार्थ्यांनो चारशे वीस पेजेसचे पी डी एफ जे की आपल्याला टी सी एस तसेच विद्यार्थ्यांनो I B P S या पॅटर्नसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे आपण तयार केलेले आहे. ठीक आहे, आणि हे पी डी एफ फक्त आणि फक्त वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर विद्यार्थ्यांनो कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. तर कच्च्या आंब्यामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड किंवा आम्ल असते ते आपल्याला विचारलेलं आहे. कच्च्या आंब्यामध्ये कोणत्या आम्लाचा समावेश असतो? सायट्रिक, टार्टरिक, मेलिक किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन. टार्टरिक ॲसिड जे आहे कच्च्या आंब्यामध्ये असते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न कव्हर करूया दुसऱ्या क्रमांकाचा की क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात छोटा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? उत्तर तुम्हाला येत असेल. क्षेत्रफळाने सर्वात छोटा जिल्हा कोणता आहे तो ऑप्शन्समध्ये दिलेले आहे अहमदनगर, धुळे, वर्धा किंवा मुंबई शहर. ऑप्शन्स क्रमांक चार म्हणजेच मुंबई शहर जे आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा असलेला लक्षात येतो. क्षेत्रफळ किती आहे जर पाहिले विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी एकोणसत्तर चौरस किमी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी क्षेत्रफळ असलेले आपल्याला मोठे मोठे लक्षात येते. या क्षेत्रफळामध्ये लोकसंख्या किती राहते तर तेहतीस लाख तेहतीस लाख प्लस जे आहे या क्षेत्रफळामध्ये विद्यार्थ्यांनो लोकसंख्या राहते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न ती चौथ्या क्रमांकाचा की लोकर उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो भारतामध्ये विचारलेलं आहे. कशाच्या? लोकरच्या उत्पादनामध्ये तर सहावा, तिसरा, दुसरा किंवा सातवा. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच सहावा क्रमांक महाराष्ट्र राज्याचा लोकर उत्पादनामध्ये लागतो हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न पाचवा की मोजकेच बोलणारा खालीलपैकी कोण असतो ते विचारलेलं आहे. म्हणजेच मोजकेच बोलणारा म्हणजे काय, मितमार सॉरी मिताहारी, मितभाषी, मितव्ययी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी दोन म्हणजेच मोजकेच बोलणारा मितभाषी असतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा, तर फुलपाखरू कोणत्या प्रजातीत मोडतो किंवा येतो ते आपल्याला विचारलेले आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो कीटक, पक्षी, प्राणी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, कीटक या वर्गामध्ये जे आहे फुलपाखरू हा येतो हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा. तर कोणते व्हिटॅमिन त्वचा तसेच डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त असते ते कव्हर केले, आपण कव्हर केलेलाच प्रश्न आहे. डोळ्या तसेच त्वचेसाठी उपयुक्त असणारे विचारलेले आहे की व्हिटॅमिन कोणते आहे. ठीक आहे, vitamin A, vitamin B, C किंवा व्हिटॅमिन डी. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. व्हिटॅमिन ए त्वचा तसेच डोळ्यासाठी विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाचे असते हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न आठवा. तर इंग्रजांनी पहिली वखार कोठे स्थापन केली होती ते विचारलेलं आहे. पहिली वखार कोठे स्थापन केलेली होती इंग्रजांनी? तर कराची, मुंबई, इंदिरानगर किंवा सुरत. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक चार म्हणजे सुरत या ठिकाणी इंग्रजांनी पहिली वखार स्थापन केलेली होती. कोणत्या वर्षी विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी सोळाशे तेरा मध्ये स्थापन केलेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो की सुरतच्या पहिलेही एका ठिकाणी जे आहे सोळाशे अकरा मध्ये वखार स्थापन झालेली होती. पण ही वखार काय आहे? तात्पुरती वखार होती. कोणत्या ठिकाणी स्थापन झालेली होती? एक ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो, मछली मछलीपट्टणम मछलीपट्टणम या ठिकाणी स्थापन झालेली होती सोळाशे अकरा मध्ये. तर त्याच्यानंतर जे आहे सोळाशे तेरा मध्ये सुरत या ठिकाणी त्यांची कायमची जी आहे पहिली वखार स्थापन झाली हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न कोर करूया नवव्या क्रमांकाचा. सत्ताधारी पक्षामध्ये इतर पक्ष आल्यास त्यास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. जर एखादा पक्ष सत्ताधारी असेल आणि त्यामध्ये इतर पक्ष जर आला असेल तर विचारलेले की त्यास काय म्हटले जात असते. उत्तर येत असेल तुम्हाला कृती, युती, कृती किंवा नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. युती असे जे आहे सत्ताधारी पक्षामध्ये इतर पक्ष जर आला त्यास म्हणतात हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दहावा. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी केंद्रीय विधानसभा विधानसभेवर जे आहे बॉम्ब कोणत्या दिवशी कोणत्या वर्षी टाकलेला होता ते विचारलेलं आहे. कोण कोण? भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी आठ एप्रिल एकोणीसशे एकतीस, आठ एप्रिल एकोणीसशे चौतीस, एकोणीसशे बत्तीस किंवा एकोणीसशे तीस. तर ऑप्शन क्रमांक चार आठ एप्रिल एकोणीसशे तीस या वर्षी या ठिकाणी केंद्रीय विधानसभेवर बॉम्ब कोण टाकलेला होता? भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी. लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी अकराव्या क्रमांकाचा क्षेत्रफळाने, अच्छा प्रश्न रिपीट झाला, माफ करा. जलयुक्त शिवार योजना कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे ते विचारलेलं आपल्याला सर्वांना लक्षात येते. योजना लक्षात घ्या, बाकीचं इग्नोर करा. जलयुक्त जलयुक्त शिवार तर दोन हजार पंधरा, दोन हजार चौदा, दोन हजार सोळा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन, दोन हजार चौदा या वर्षी जलयुक्त शिवार ही योजना स्थापन झालेली आहे. तर घेऊया या ठिकाणी तेरावा प्रश्न. तिचे जीवन उदास झाले या वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे, झालेली प्रक्रिया आहे. तिचे जीवन उदास झाले काय आहे, कोणते वाक्य कोणत्या या ठिकाणी काळामध्ये येते? तर पूर्ण भविष्यकाळ आहे का, पूर्ण भूतकाळ आहे, पूर्ण वर्तमान काळ किंवा काळ अपूर्ण भूतकाळ. तर या ठिकाणी तिचे आयुष्य या ठिकाणी उदास झाले म्हटलं तर पूर्ण भूतकाळ हे आपल्याला असलेले वाक्य या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे.
तर प्रश्न चौदावा की वशिष्ठ नदीकाठी खालीलपैकी कोणते शहर वसलेले आहे ते विचारलेलं. नदीचं नाव वशिष्ठ असे आहे. तर राजापूर, देवरुख, चिपळूण किंवा सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो तीन, चिपळूण हे शहर वशिष्ठ नदीकाठी वसलेले आहे. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया पंधरावा, खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते ते विचारलेलं आहे. खानापूरचे पठार, तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे जालना, सांगली, नांदेड किंवा हिंगोली. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन, सांगली जिल्ह्यामध्ये खानापूरचे पठार हे स्थित आहेत. कव्हर करूया सोळावा प्रश्न, तर सोमवृक्ष कोणत्या वेदात निर्माण झालेला आहे ते विचारलेलं आहे. सोमवृक्ष निर्माण झालेला वेद कोणता आहे? यजुर्वेद, अथर्ववेद, ऋग्वेद किंवा सामवेद. ऑप्शन्स क्रमांक तीन, ऋग्वेदामध्ये सोमवृक्ष हा निर्माण झालेला आहे. प्रश्न या ठिकाणी सतरावा, तर भारतातील राष्ट्रपती पदाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल. राष्ट्रपतींचा कार्यकाल विचारलेला पाच वर्षे, चार वर्षे, तीन किंवा सहा. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच पाच वर्षाचा कालावधी राष्ट्रपतींचा असतो हे आपल्या सर्वांना माहित आहे. प्रश्न या ठिकाणी अठरा अठरावा, सर्वात जुना वेद खालीलपैकी कोणता आहे? ऋग्वेद आहे, अथर्ववेद, यजुर्वेद किंवा सामवेद. सर्वात जुना वेद ओळखायचा आहे तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आपल्या विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, ऋग्वेद हा वेद सर्वात जुना आहे हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी प्रश्न आहे एकोणीसावा की सॉरी प्रश्न या ठिकाणी आहे निखालस हा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? शब्दाचं नाव लक्षात घ्या, निखालस हा शब्द विचारलेला आहे. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे शुद्ध, निर्भेळ, स्पष्ट किंवा वरील सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार म्हणजेच वरील सर्व, स्पष्ट तसेच निर्भेळ तसेच शुद्ध हे सर्व निखालस शब्दाचे इक्वली समानार्थी असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न विसावा. तर प्रश्नामध्ये असं विचारलेलं आहे की भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती कोणत्या ठिकाणी झालेली होती ते विचारलेलं आहे. तुम्हाला उत्तर येत असेल, सर्वांना उत्तर येत असेल. तर या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे बोधगया, सारनाथ, कुशीनगर किंवा लुंबिनी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्यासमोर एक योग्य आहे, बोधगया या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो, या आपल्याला जर ठिकाण जर पाहिलं विद्यार्थ्यांनो तर बिहार राज्यामध्ये येते. तर या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न एकविसावा की पंढरपूरची चंद्रभागा असे कोणत्या नदीस म्हणतात ते विचारलेलं आहे. पंढरपूरची चंद्रभागा, तर ऑप्शन्समध्ये नीरा, भीमा, गंगा किंवा कृष्णा. तर सिंपल प्रश्न आहे, भीमा नदीला चंद्रपूरची सॉरी पंढरपूरची चंद्रभागा असे म्हटले जात असते.
प्रश्न कव्हर करूया बावीसावा की पहिल्या गोलमेज परिषदेवर कोणत्या पक्षाने बहिष्कार टाकलेला होता ते विचारलेले आहे. जी या ठिकाणी पहिली गोलमेज परिषद भरलेली होती विद्यार्थ्यांनो, तर त्यावर कोणी बहिष्कार टाकला? राष्ट्रीय काँग्रेसने, मजूर पक्ष, शेतकरी पक्ष किंवा स्वराज्य पक्ष. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच राष्ट्रीय काँग्रेसनी पहिल्या जे गोलमेज परिषद भरलेली होती त्यावर बहिष्कार टाकलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तेविसावा जो की आहे राष्ट्रपतींना पदग्रहण करते वेळेस शपथ कोण देतात ते विचारलेलं. राष्ट्रपतींना शपथ कोण देतात हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन दिलेले आहे उपराष्ट्रपती देतात का, पंतप्रधान, सरन्यायाधीश किंवा या ठिकाणी राज्यपाल. तर ऑप्शन्स क्रमांक तीन सरन्यायाधीश म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश जो आहे राष्ट्रपतींना पद ग्रहण करते वेळेस शपथ देतो हे लक्षात येते. प्रश्न चोवीसावा की मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याने कोणाला स्वतंत्र मतदारसंघ मिळालेले होते? मोर्ले मिंटो कायदा जो कोणत्या वर्षाचा आहे तर याच कायद्याला एकोणीसशे नऊचा कायदा म्हटले जात असते, मोर्ले मिंटो कायदा. तर कोणाला स्वतंत्र मतदारसंघ मिळाले होते? दलित, शीख, मुस्लिम किंवा हिंदू. ऑप्शन्स क्रमांक तीन मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ विद्यार्थ्यांनो कशामध्ये एकोणीसशे एक एकोणीसशे नऊचा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा या कायद्याने देण्यात आलेले होते. प्रश्न पंचवीसा की उमेशचंद्र बॅनर्जी सॉरी उमेशचंद्र बॅनर्जी ही व्यक्ती जी आहे राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते ते विचारलेले आहे. कितवे अधिवेशनाचे अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी यांनी? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या? ऑप्शन्स क्रमांक एक पहिल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी होते. सव्वीसावा प्रश्न असा आहे की भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल चौऱ्याहत्तर कशाशी संबंधित आहे? फक्त आर्टिकल चौऱ्याहत्तर वर लक्ष द्या, बाकी सगळे इग्नोर करून टाकायचं आहे. तर मंत्रिमंडळ, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान. ऑप्शन्स क्रमांक एक मंत्रिमंडळाशी संबंधित आर्टिकल चौऱ्याहत्तर असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सत्तावीसावा असा आहे की भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल एकवीस कशाशी संबंधित आहे? आता आर्टिकल एकवीस वर लक्ष द्यायचं आहे. संपत्ती हक्क, धर्म स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य किंवा वरील सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, व्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित आर्टिकल एकवीस असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. तर प्रश्न अठ्ठावीसावा असा आहे विद्यार्थ्यांनो की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती कोटी किती लाख होती ते विचारलेले आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. त्याच्यानंतर आपली जनगणना झालेली नाही, अडकून राहिलेली आहे, होईल लगेच म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये. तर किती लोकसंख्या होती? अकरा करोड तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस किंवा या ठिकाणी दहा करोड सत्तावीस लाख चौतीस हजार चारशे चौ चौवेचाळीस किंवा या ठिकाणी हे दोन पर्याय पाहून घ्या, टाइम कशाला वेस्ट करायचा. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, अकरा लाख ते सॉरी अकरा करोड तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस एवढी लोकसंख्या होती दोन हजार अकरा नुसार आपल्या राज्याची.
तर प्रश्न एकोणतीसावा असा आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर की राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ. सोपा प्रश्न आहे, पाचवीच्या पाचवी क्लासच्या मुलांना देखील याचं उत्तर ते. राज्यसभेच्या सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? पाच वर्षे, तीन वर्षे, चार किंवा सहा. ऑप्शन्स क्रमांक चार, सहा वर्षाचा कालावधी राज्यसभेच्या सदस्यांचा असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता अतिशय महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी काय आहे ना की आपण तयार केलेली आहे चारशे वीस पेजेसचे पी डी एफ, जे की विद्यार्थ्यांनो टी सी एस तसेच I B P S या दोन्हीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, तसे एम पी एस सीसाठीही महत्त्वाचे आहे असं नाही. आणि या सर्व एक्झाममध्ये विद्यार्थ्यांनो या पी डी एफमधील मधले जे आहे झालेल्या बऱ्याच जे क्वेश्चन्स आहेत ते विचारलेले आहेत. जर इच्छुक असाल तुम्ही हे पी डी एफ घेण्यासाठी वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. फक्त आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे. आणि विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर ना सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. तर सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, तर लगेच लगेच करून घ्यायचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब केलेच पाहिजे आणि सुपर क्लासला एक सोडण्यापूर्वी लाईक पण केला पाहिजे, अतिशय गरजेचा असतो. तुम्ही जेव्हा लाईक्स करसाल ना तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी ना मला थोडासा प्रोत्साहन मिळत असतो. लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या कडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.